पिंपरी चिंचवड पोलिसांची कारवाई, दोन गावठी पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे जप्त. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या मालमत्ता गुन्हेविरोधी पथकाने कारवाई करत अवैध शस्त्र विक्रीसाठी आलेल्या सूरज राजू गिराम, वय वर्ष वीस, या रेकॉर्डवरील गुन्हेगाराला मोशी प्राधिकरण परिसरातून अटक केली आहे. त्याच्याकडून एक लाख दोन हजार किमतीची दोन देशी बनावटीची पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. आरोपी विरोधात M I D C Bhosari police ठाण्यात भारतीय हत्यार कायद्यानुसार गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. या यशस्वी कारवाईत पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पथकातील अधिकारी दत्ता गुळीक आणि त्याच्या सहकारी कर्मचाऱ्यांनी ही कारवाई करण्यात आलेली आहे. यावर्षी आत्तापर्यंत सहा पिस्तूल, बेचाळीस जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत.
पिस्टल आणि जिवंत काडतूस पकडलेले आहेत, ते विक्रीसाठी या ठिकाणी आले होते का, काय सांगा?
आमच्या अ, माननीय पोलीस आयुक्त साहेब यांनी आप- पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये काही गुन्हेगार जे आहेत, जे कोण अवैध शस्त्रीचे अ, बाळगतायत, विक्री करतात, यांच्यावर आम्हाला बारकाईने लक्ष ठेवण्यास सांगितलेले होते आणि त्या अनुषंगाने त्याच्यावर कारवाई करण्यास सांगितले होते. असेच आमच्या माहिती काढत असताना गो आमच्या पथकातील, आमच्या मालमत्ता गुन्हेविरोधी पथकातील पोलीस अंमलदार गणेश सावंत यांना गोपनीय बातमी मिळाली एकोणतीस तारखेला रात्री की एक सराईत गुन्हेगार हा म- मोशी परिसरात काही अ, अवैध शस्त्र विक्री करणार येणार आहे. त्यावर आमच्या पथकातील ए पी I Guling आणि आमच्या गणेश सावंत आणि अ, विनोद वीर, अ, देवकर वगैरे असे आमच्या टा- पथकाने अ, मोशी आर टी ओ या परिसरात जाऊन अ, त्या इन्फॉर्मेशनप्रमाणे इसमाचा शोध घेतला असता सूरज सूरज राजू गिराम हा सराईत गुन्हेगार त्या ठिकाणी मिळाला संशयितरित्या. त्यावर त्याला त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे दोन पिस्टल, देशी बनावटीचे पिस्टल आणि दोन राऊंड मिळून आले. त्यावर आम्हाला त्याच्या त्याच्या चौकशीमध्ये असे कळाले की सदरचा इसम हा काही विक्री करता तिथे आलेला आहे. तर त्यावर आम्ही त्याच्यावर त्याला ताब्यात घेऊन त्याच्यावर M I D C Bhosari police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून अ, त्याबाबत अधिक तपास करीत आहोत की यांनी जे सदरचे वेपन आणलेले जे आहे ते हे अ, कुठून आणलेले आहेत, कशाकरता आणलेले आहेत, त्याबाबतचा आम्ही अधिक तपास करीत आहोत.
सर,
सध्या काय कलम लावण्यात आलेली आहे?
त्याच्यात आपलं भारतीय हत्यार कायदा त्या ती- तीन आणि पंचवीस प्रमाणे, तीन पाच पंचवीस प्रमाणे आम्ही याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे M I D C Bhosari police स्टेशनला आणि त्या अनुषंगाने तो अधिक तपास करीत आहोत.
गेल्या काही दिवसामध्ये आपल्या पथकाने किती वेपन्स आता पकडलेले आहेत?
अं, यावर्षी आम्ही मागील आता अं, म- पाच महिन्यामध्ये आम्ही जवळपास सोळा देशी बनावटीचे पिस्तल आणि अं, जवळजवळ बेचाळीस राऊंड आम्ही हस्तगत केलेले आहेत. आणि अं, आम्ही अं, जे कोणी असे आमच्या म्हणजे पथकाची अं, बारकाईने लक्ष आहे की जे कोणी अवैध शस्त्रे विक्री ब- करेल किंवा बाळगतील असे सराईत गुन्हेगार आमचं लक्ष बारकाईने आहे आणि आम्ही त्यांच्यावर आम्ही अशी वारंवार कारवाई करीत राहतो.
अ, खरं तर अनधिकृतपणे हे जे शस्त्र बाळगतात ह्याचाच वापर अ, रात्रीच्या वेळी जे आहे अ, गुन्हेगार करत असतात. तर पेट्रोलिंगमध्ये कुठं अ, अजून अ, पेट्रोलिंग वाढवण्याची शक्यता वाटते का तुम्हाला शहरामध्ये? कारण अ, नागरिक जे आहेत तर तणावात राहतात.
ते पेट्रोलिंग आमची चालूच असते. आम्ही पेट्रोलिंग आमची अ, सदैव ड- ड- दिवसाही आणि रात्री आमची अ, समजा सगळ्या गा- गाड्या वगैरे आमच्या ॲक्च्युअली सगळ्या फिरत असतात, पेट्रोलिंग चालूच असते आणि जशी आम्हाला इन्फॉर्मेशन मिळेल त्या त्या इन्फॉर्मेशन आम्ही वर्कआउट करीत असतो आम्ही त्यामध्ये.
ठीक आहे सर, ओके.